माळशिरस तालुक्यात विविध पक्ष संघटनेच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त माळशिरस तालुक्यात अनेक संघटना, संस्था, पक्ष यांच्या वतीने अभिवादन करण्यात आले. बहुजन नायक, सत्यशोधक, शिवशाहीर, कष्टकरी कामगारांचा धगधगता निखाराही पृथ्वीशेषाच्या मस्तकी तरली नसून दीनदलित कष्टकऱ्यांच्या तळहातावर तरली आहे, असे वास्तववादी विचार मांडणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना स्मृतिदिनानिमित्त विविध पक्ष संघटनेच्या वतीने अकलूज, जाधववाडी, वेळापूर, नातेपुते, सदाशिवगर, पुरंदावडे, गारवाड, पिरळे या ठिकाणी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी बंडखोर सेना पक्ष सोलापूर जिल्हाध्यक्ष मकरंद साठे, दलित महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राजाभाऊ खिलारे, मनसे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष किरण साठे, चंद्रकांत साठे, अजित साठे, मिथुन लोखंडे, सतीश सपकाळ आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी माळशिरसहून मकरंद साठे.